हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? मी तर खूप मस्त मजेत आहे. तुम्ही पण मजेत असं असाल अशी अपेक्षा करते. आणि चला, सकाळी सकाळी मस्त देवपूजा वगैरे करून घेतली. लास्ट मंडेला मला काही मंदिरात जाता आलं नाही, श्रावणी सोमवार असल्यामुळे. त्यामुळे म्हटलं यांना तुम्ही आहेच घरी तर आपण जाऊन येऊयात, म्हणून आम्ही निघालो मंदिरामध्ये. तर माझ्या घराच्या शेजारीच असं राम मंदिर आहे आणि तिथे छोटंसं मंदिर आहे. तर खूप छान असं प्रसन्न वाटलं. आणि तिथे गेल्यावर पहिलं आम्ही हार बेलाची पानं वगैरे घेतली आणि मस्त असं मंदिराचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. खूप छान आणि पुरातन काळाचं मंदिर असं वाटतं तिथे गेल्यावर. लुकच ह्या मंदिराचा काहीतरी वेगळा आहे. मी बऱ्याच वेळा गेले तिथे, पण लुक काहीसा वेगळाच वाटतो तिथे गेल्यावर आणि छान वाटतं. सो अशा प्रकारे मी तुम्हाला हे दृश्य दाखवते. मला तर फार बघायला आवडत होतं, म्हणजे सकाळी सकाळी इतकं छान प्रसन्न वाटत होतं आणि इतकी स्वच्छता आहे तिथे, ही झाडं वगैरे लावलं त्यामुळे तर खूपच छान वाटत होतं. सो अशा प्रकारे दर्शन वगैरे घेतलं, खूप सारी गर्दी होती. तिथून घरी आले. घरी आल्यानंतर तुम्हाला दाखवते की आता माझा जरी उपवास असला तरी यांचा नव्हता, म्हणून यांना ब्रेकफास्ट करणं मला गरजेचं होतं. सो त्यांना जायचं होतं बाहेर. मग म्हटलं काही चपाती भाजी मेन नाश्ता भरपूर पोटात गेल्यानंतर तर कसं बाहेर गेल्यावरती काही टेन्शन राहत नाही, म्हणून चपात्याच करायला घेतल्या आल्या आल्या. बाकीची कामं नंतर करून घेते म्हटलं. तर चला पटकन चपाती करून घेते. भाजी तर झालीच होती. मग त्यांना म्हटलं तुम्हाला चपाती भाजीच देते, तुम्ही चपाती भाजीच खाऊन जाल, तर म्हणजे कसं टेन्शन नाही राहत दुपारपर्यंत वगैरे जेवणाचं वगैरे. तुमच्या बाबतीत तसंच रिलेट होतं का? मला जसं म्हणजे माझ्या बाबतीत होतं जसं, म्हणजे जेंट्स लोकांना कसं सकाळी सकाळीच पोट भरून नाश्ता दिला तर दुपारी कुठे जेवण केलं नाही केलं तरी काही फरक पडत नाही, असं टेन्शन येत नाही की खाल्ले नाही खाल्ले वगैरे. अशा पद्धतीने मी आमच्याही म्हणजे मुलांच्याही टिफिन चपात्या करून घेतल्या की जे दुपारी येणार ते परत परत नको म्हटलं की तिथेच हे करायला. सो अशा प्रकारे सगळ्याच चपात्या लाटून घेतल्या आणि इकडे एकीकडे त्यांना तर एकीकडे मी मस्तपैकी यांना ब्रेकफास्ट देऊ केला होता. ते ब्रेकफास्ट करत होते. मी म्हटलं आपल्याला स्टॉप घ्यायलाच नको, कारण घेतला एकदा की परत परत सारखा तवा तापावा लागतो. सगळ्या चपात्या वगैरे करून घेतल्या आणि मीही कॉफी केली आणि मला घेतली होती. आणि ती कॉफी घेतल्यानंतर हे मला मी ब्लॉग चालू केला तर मला म्हणत होते हां गाईज मी हे करते ते करते असं मला टॉन्ट मारत होते. एक ना एक दिवस मी त्यांची नक्की टोमणे मी तुम्हाला दाखवून दे. तर मी त्यांना हेच म्हणत होते, तुम्ही बघता का माझे ब्लॉग? नाही बघत ना, मग कशाला बोलता ना ऑल असं ते. तर ते म्हणत होते मी बघतो ब्लॉग, पण जेव्हा मी फ्री असेल त्या टायमिंगला बघतो वगैरे असं काही तर बोलत होते. आणि बऱ्याचशा आमच्या गप्पा चालल्या होत्या, काय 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 म्हणजे बऱ्याच आमच्या गप्पा रंगल्या की भरपूर साऱ्या अशा गप्पा होत्या. आणि त्यात मुलं नव्हती खरं तर डिस्टर्ब करायला, कारण ते असेल तर मग मम्मा हे मम्मा ते असं चालू असतं मुलांचं. सो आम्ही दोघं नव्हतेत म्हणून गप्पा चालल्या होत्या आमच्या, खूप साऱ्या गप्पा झाल्या आणि त्याच्यानंतर ते निघून गेले. आणि त्यानंतर तुम्हाला मी म्हटलं होतं मागच की माझी खूप सारी रखडलेली कामं होती की ती मला करायची होती. मी त्यांच्या मागे बऱ्याच दिवसापासून लागले होते, पण टाईम नसल्यामुळे त्यांना काही जमलं नव्हतं ते. तर म्हटलं चला आता मीच करून घेऊयात म्हणून काय केली आयडिया, का संडे होतं, संडेच्या दिवशी ना गुगलवरती कार्पेंटरला सर्च केला, कार्पेंटर सर्च केला तर आला एक कार्पेंटरचा नंबर आला, कॉल केला त्याला. तो संडेला काही त्याला जमलं नाही तर तो मंडेला आला. तर मुलं शाळेत गेली होती, मी त्याला बोलवलं. 11:30 11:45च्या दरम्यान तो आला. आणि मला तुम्हाला सांगते, हे जे माझी विंडो होती ना तिकडे मला कर्टन लावायचे होते आणि त्याचे ड्रिल करायचं होतं, प्लस त्याला हे सळी वगैरे लावायची होती.
आणि प्लस मधलं कर्टनचं पॅसेजचं कर्टन वगैरे लावायचे होते. जवळजवळ इतका पसारा घरात झाला होता, दक्षाला हर्षाला स्कूलमधनं, आणि उपवास होता, काही खाल्लं नव्हतं. फायनली कॉफी ठेवली त्या काकांनाही आणि मलाही, आणि मग त्यांना आम्ही दोघांनी कॉफी घेतली आणि खूप सारा पसारा झाला. जवळजवळ ह्या कामाला मला 5-5:30 वाजले असतील त्या काकांना फिटिंग वगैरे करण्यासाठी. अख्खा पूर्ण पसारा तसाच पडू होता, काही केलं नाही मी, कारण की काय करणार ना. आणि हर्षूला असं वाटत होतं मी त्याला सोडून कुठेतरी जातीये, पण असं काही नाही. फायनली 5:30च्या दरम्यान हे सगळं काम आवरलं गेलं त्या काकांचं, ते निघून गेले. आणि त्यानंतर हर्षू झोपला होता आणि मी माझी कामाला सुरुवात केली. इतकी सारी धूळ पडली होती खाली, कारण ड्रिल केल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे बारीक, तर खूप सारी अशी बारीक धूळ होती. म्हटलं की पहिलं केर काढून घ्यावा, कारण की सगळे कागद वगैरे इकडे तिकडे पडले होते, सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त झाल्या होत्या. आणि कारण मधले कर्टन तुम्हाला दाखवणार आहे मी पुढे लुक कसं झाला आहे, पूर्ण चेंज झाला. थोडं काही घरामध्ये चेंज केलं तर पूर्ण घराचा लुक चेंज होऊन जातो आणि बघायला पण खूप भारी वाटतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, मला तरी असं वाटतं म्हणजे घरात एखादी छोटीशी का होईना वस्तू नवीन वाटली किंवा नवीन घेतली किंवा नवीन लावली तर घराचं सगळं लुकच चेंज होऊन जातं. त्यामुळे मला त्या दिवशी खूप भारी आणि प्रसन्न वाटत होतं घरामध्ये आणि खूप छान वेगळाच लुक आला होता. इतर दिवशीचा लुक आणि आजचा लुक खूप वेगळा होता. खूप छान छान ट्राय करते, पण पिल्लो ना खूप हे करतात, तिकडची वस्तू तिकडे, तिकडची वस्तू इकडे. मग खूप बारीक बारीक धूळ झाली होती ना, ती पहिली व्यवस्थित काढून घेतली, नाहीतर तीच धूळ भिंतीवरती फॅन वगैरे लावले की इकडे तिकडे उडते, म्हणून म्हटलं ही पहिली क्लिअर करून घ्यावी. त्यानंतर इथे विंडोमध्ये पण त्यांनी ड्रिल केलं होतं, ती सगळी धूळ खाली पडली होती बाहेर, म्हणजे विंडोच्या इथे. तर म्हटलं सगळं क्लीन केलं, केअर वगैरे पहिला काढून घेतलं आणि त्यानंतर फरशी हातानेच पुसून घेतली. त्यामागचं कारण असं की कानाकोपऱ्यामध्ये जी धूळ असते ना ती खरी हाताने पुसलेल्याच कापडाने खरी स्वच्छ होते, मोपने काही इतकी क्लिअर होऊन जात नाही, म्हणून हाताने पूर्ण फरशी क्लीन करून झाल्यानंतर किचनमध्ये खूप सारा पसारा होता, तोही मी काही आवरला नव्हता, कारण ते काका आले होते, त्यामध्ये हर्षू खूप रडत होता, ते ड्रिलचा आवाज आणि ऑल त्या गोष्टी चालू होत्या. आणि हा मिरर मी बसून घेतलेला आहे, तुम्हाला नंतर दाखवतेच. आणि त्यांना विचारलं की त्याच्यावरनं कलर मारला होता, त्याचे डाग होते, ते कसे जाईल, तर त्यांनी मला सांगितलं शॅम्पू घ्या आणि ते क्लीन करा, थोडा वेळ राहू द्या आणि नंतर तुम्ही पेपर निघा. मी तुम्हाला मागे पण म्हटलं होतं की मिरर जे असतात ना ते आपण न्यूजपेपर किंवा वेस्टेज पेपर असतात ना, त्यांनी फक्त पाणी मारून वॉश करून घ्या, खूप छान असा मिरर निघतो. दुसऱ्या कुठल्या गोष्टीची मिरर क्लीन करण्यासाठी तर मला गरज नाही वाटत, कारण की ह्याच्यावरती डाग राहिले होते कलरचे, ते मला क्लीन करायचे होते, म्हणून मी इथे शॅम्पू घेतला होता. आणि त्यानंतर मिरर क्लीन झालेला आहे. हा माझा फेवरेट आणि लवली मिरर खूप दिवसानंतर म्हटलात तरी चालेल, अगदी तसाच उभा होता आणि त्याच्यावर खूप सारी धूळ बसत होती, ते मला बघवतच नव्हतं. फायनली त्यालाही लावून घेतलं. सगळी काही क्लिनिंग झाली आणि त्यानंतर म्हटलं किचनमध्ये किचन क्लीन केलं होतं, त्या सगळ्या वस्तू जागेवर लावून घ्याव्या, तोपर्यंत दक्षचा मेसेज येईलच, कारण दक्षला ट्युशनला पण मी सोडलं नव्हतं, कारण त्याच्या नानूला बोलवलं होतं ट्युशनला सोडायला. आणि सगळं काम होईपर्यंत म्हटलं दक्षचा मेसेज येऊनच जाईल, त्यामुळे त्याला घेऊन येईल मी, तर म्हणून म्हटलं क्लीन करावं. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता खूप कंटाळवाण झाले आणि खूप असा अवतार पण बिघडला होता आणि खूप म्हणजे खूप म्हणजे खूप दमल्यासारखं झालं होतं. तर म्हटलं चला स्वतःलाच फ्रेश करून घ्या. स्वतःला फ्रेश केल्यानंतर जरा परत उत्साह येईल म्हणून फ्रेश वगैरे झाले, छानसं स्वतःचं आवरलं. आणि तिथून मला आला होता दक्षूचा मेसेज, म्हणून म्हटलं तर हर्षूला म्हटलं चल आपण दक्षला घेऊन येऊयात, थोडंसं फ्रेश वाटेल. इतकं सारं काम केल्यानंतर स्वतःला फ्रेश करणं पण तितकंच इम्पॉर्टंट असतं. जेवढं घर तुम्ही क्लीन ठेवाल तेवढं स्वतःला क्लीन ठेवणंही महत्त्वाचं असतं. सो अशा प्रकारे मी स्वतःही फ्रेश झाले आणि कितके छान वाटलं फ्रेश झाल्यानंतर. सगळा कामाचा थकवा वगैरे, इतका उपवास वगैरे होता, काही वाटलं नाही. अशा ह्याच्यातच मी गेले दक्षूला घेऊन आणायला. सो दक्षूला घेऊन आले. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते माझा फायनल लुक माझ्या घराचा, की मी कसं काय आज काय काय चेंजेस केले ते. तर मला हे सांगा तुम्ही, मी हे कर्टन विंडोचे लावलेले आहेत ते मी कट करू की आहे तसेच राहू देत, तेही कमेंट करून सांगा, कारण की खूप फुल लेंथ वाटते मला त्याची आणि ते मी आतमध्ये लावले, त्यामुळे मला असं वाटतं की ते कट करावे. तर तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा, कारण की फुल लेंथमध्ये आलं तर ते एवढे चांगले वाटतात की नाही वाटतात मला तुम्ही सांगा. तिथून पुढे मी इकडे हे कीचं होल्डर लावलं आहे की जिकडे मी बनवून घेतलं होतं आमच्या नावाचं आणि ते खूप दिवसापासून पेंडिंग होतं, म्हटलं यालाही लावून घेऊ देत आणि हेही लावून घेतलं. खूप छान वाटतं हे पण लावल्यानंतर. आणि सेकंड हे मधला माझा पॅसेज होता, तिथे कर्टन्स होते आधी, पण हे कलरचं काम केल्यानंतर ड्रिल झालं नव्हतं. सो म्हटलं आज करूनच घ्यावं. एकदम 6-7 महिन्यांनी मी हे काढलेलं काम आहे, कारण की स्वतः केल्याशिवाय काही मार्ग दिसत नाही असं म्हणतात ना, त्याचप्रमाणे हा मधला डोरचा आहे तोही कर्टन लावून घेतला मी. आणि ही माझी ग्लास पेंटिंग, तीही खूप दिवसापासून पेंडिंग होती, ती तिथे लावून घेतली. अजून बऱ्याच ग्लास पेंटिंग मी बनवणार आहेत आणि मला खूप उत्साह आहे ते बनवण्यासाठी. इकडे पिल्लूची लुटबुट चालूच होती, मम्मा हाय नॉल असं म्हणत होता. आणि त्यानंतर मी दाखवते फायनल माझा मिरर, जो की मी इकडे लावून घेतलेला आहे. खूप भारी लुक आलेला आहे आणि खूप छान फिट झालेला आहे तो तिथे. पहिल्यापेक्षा आत्ता, आधी लावल्यापेक्षा आत्ता खूप छान असा फिट झालेला आहे आणि खूप छान वाटतंय. बघू शकता तुम्ही, खूप भारी वाटतंय. त्यात मी डेकोरेशन बरंच सारं करणार आहे, थोडा दिवस वेट करा. आणि छानशी फ्रेम, मला खूप आवडते ही फ्रेम. आणि त्यानंतर इतका सारा कंटाळा आल्यानंतर म्हटलं स्वयंपाक तर बनवावंच लागेल. म्हटलं चला, काही कंटाळा येऊन उपयोग नाही आहे, उपवास आहे त्यामुळे स्वयंपाक तर करावाच लागणार आहे. चला तर मग इकडे मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. काय करू काय करू म्हणता म्हणता आज उपवासच होता आणि जेवायला फक्त मीच होते. उपवास असला तरी पूर्ण जेवण एकटीसाठी करावंच लागणार होतं. तो म्हटलं काय करावं, आणि मुलं होती तर डाळ भाताचं कुकर इकडे लावून घ्यावं म्हटलं. डाळ संपली होती डब्यामधली, सो तूर डाळ आणि मूग डाळ मी इकडे मिक्स करून घेतली डब्यामध्ये, जी संपली होती आणि त्यात ओतून ओतून घेतली आणि असं छान मिक्सअप करून घेतली. आणि त्यानंतर मी कुकर लावून दिला डाळ भाताचा. डाळ भाताचा कुकर लावून दिला. अशाच प्रकारे मी तूर डाळ आणि मूग डाळ एकत्र मिक्स करूनच डाळ तूर डाळ म्हणजे डाळीचं भात हे लावते, डाळ लावते. आणि त्यानंतर इकडे कुकर लावून दिला आणि म्हटलं काय भाजी करावी, एकटीसाठी खूप मोठा प्रश्न होता यार, उपवास होता, काय करणार काय करणार. पोरांना विचारत होते ते काही सांगणार होते, त्यामुळं मला असं उपवासाच्या दिवशी झणझणीत तिखट खायची खूप म्हणजे इच्छा झाली होती, म्हणून मी केली वांग्याची भाजी. ती तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी एक ना एक दिवस. मला खूप छान येते आणि मला खूप आवडते माझ्या हाताची तरी. सो अशा प्रकारे मी भाजी बनवली वांग्याची आणि त्यात तिखट असं काहीतरी खाऊशी वाटत होतं, म्हणून तितक्यात खरंच देव देव पावल्यासारखं मला नाणींनी आळूची भाजी दिली की जे करून तुम्हाला ताटाच्या प्लेटमध्ये दिसेलच. वरण मस्त स्वयंपाक केला, वरण फोडणीला टाकलं, मस्त भाकरी करून घेतल्या. आज चपातीचा फार कंटाळा केला, एकटीसाठी काय बनवणार चपाती. सो अशा प्रकारे मी जेवायला बसलेली आहे. मस्त वांग्याची भाजी, आळूची भाजी, वरण भात, कारण सकाळी शिरा दाखवून घेतला होता त्यामुळं. आणि इकडे पिल्लांना म्हटलं जेवा, ते म्हटलं आम्ही उशिरा जेवतो कारण त्यांनी उशिरा खाल्लं होतं. सो माझं जेवण मी करून घेतलं आणि मग नंतर त्यांना जेवण भरू केलं. आणि त्यानंतर सगळं क्लिनिंग वगैरे करून आम्ही दोघांना, या दोघांना स्टडीसाठी बसवलं की बसा स्टडीला, खूप वेळ TV बघताय अँड ऑल. सो मग माझं पिल्लू तर एकदम असं बसले अभ्यासाला की काय विचारूच नका. बघा अभ्यास आमचा, आय काढत होतो आम्ही आय. <laughs> आणि टीचरने होमवर्क दिला होता, फुल टेन्शनमधून येऊन आय चालू होतं. आणि इकडे होती दुसऱ्या दिवशी टेस्ट सेकंडची, त्यामुळे आमचा आर्टिकल्सचा अभ्यास चालू होता. सो दोघांचा अभ्यास करून घेतला. तर असा काहीसा दिवस संपवला गाईज. सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. अजूनही कोणी चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब भरपूर करा. आणि नवीन कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनला येऊन जातील. So bye bye, thank you for watching.
Like, share, subscribe चॅनलला बघा.